नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. राज्यात आज वादळी वाऱ्यांसह होणार पाऊस ही तारीख लक्षात ठेवा, होणार अतिवृष्टी. आजची पावसाची स्थिती. तेरा ऑगस्ट रोजी कोकणमध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल. तर मध्य maharashtra आणि मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जन आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. ब vidharbha त बहुतेक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच तुरळक ठिकाणी मेघगर्जन आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. चौदा ऑगस्ट रोजी आपली पावसाची स्थिती कशी राहील बघूया. चौदा ऑगस्ट रोजी कोकणात बहुतेक ठिकाणी तर मध्य maharashtraत बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या दोन्ही विभागात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून vidharbhaत बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पंधरा ऑगस्ट रोजी पावसाची स्थिती काय असेल ते बघूया. पंधरा ऑगस्टला कोकणात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता होऊ शकतो. तर vidharbhaत बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता जरा जास्तच आहे. तर तुरळक ठिकाणी मेघगर्जन आणि विजांचा कडकडाट होऊ शकतो. हे हवामान खात्याने आपल्याला माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.